एक असते म्हातारी आणि तिला जायचं असतं लेकीच्या गावाला. मग ती कधीतरी जाती आणि तिला एक वाघ दिसतो जंगलात पोचल्या. मग ती वाघ म्हणतो, म्हातारे म्हातारे खाऊ का तुला? ती म्हणती, नको रे बाबा, मी
लेकीच्या गाव
लिकी बशी लिकीच्या गावात चालले, जाडजूड होते, मग तुम्हाला खा. मग ती पुढं पोचली. मग तिला कोल्हा भेटला. म्हणला, ए म्हातारे म्हातारे कुठे चाललीस? म्हातारे म्हणली, मी लेकीच्या गावाला चालले. मग ती म्हणती, कोल्हा म्हणतो, म्हातारी म्हणती
लेकीच्या गावाला जाते.
लेकीच्या गावाला चालले आणि जाडजूड होते, मग तुम्हाला खा.
हां, बरोबर.
मग पुढं पोचती. मग ती हळूहळू पुढं पोचती आणि काय करती, तिला वाघ भेटतो एक आणि म्हणतो,
आता घरी पोचते ना म्हातारी.
ती पोचते मग घरी आणि एक दोन दिवसात जाडजूड होऊन येते.
हां.
आणि मग म्हणती लिकीला, म्हणती मला भोपळा एक काढून दे काय. मग ती एक लय मोठा भोपळा काढून देते तिला. मग ती म्हणती, मला असे तसे प्राण्या दिसतात आणि ते मला खाणार आहेत. मग ती भोपळ्यात तिला बसवती आणि ती जाती. मग तिला ही भेटतो कोल्हा आणि म्हणतो म्हणतो भोपळ्या
भोपळ्या भोपळ्या. म्हातारी कुठे?
म्हातारी कुठं आहे? आणि म्हातारी म्हणली, म्हातारी कोतारी मला नाही माहिती, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग पुढं गेली. मग त्या तिला वाघ दिसला. मग ती म्हणली, वाघ म्हणला, ए म्हातारे कोतारे कुठं चाललीस? मग
नाही नाही, भोपळ्या भोपळ्या म्हातारी कुठे?
भोपळ्या भोपळ्या म्हातारी कुठे आहे? मग ती
काय म्हणते?
भोपळ्यामधली म्हातारी म्हणती, म्हातारी कोतारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग पुढं जाती आणि ती घरीच्या दरवाजाच्या तिथं बसती आणि वाघ आणि कोल्हा सगळे येतात पळत पळत. आणि हे करतात, तिला शोध लावतात आणि भोपळा फोडला आणि तिला बाहेर काढलं आणि वाघ म्हणा लागला, मी हिचं डोकं खाणार आहे.
हम्म.
मग कोल्हा म्हणाला, मी हिचं डोकं खाणार आहे. तवे तवे म्हातारी घरी पोचली तिच्या.
अरे वा, व्हेरी गुड. क्लॅप करा रे सगळ्यांनी.